नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत।
आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे माजी जिल्हा परिषद सदस्य गोंदिया यांनी आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करावं।
बिरसा मुंडा स्मारक समिती आणि महिला स्मारक समितीच्या वतीनं बिरसा मुंडा 150वी जयंती समारोह प्रसंगी ज्यांच्या अध्यक्षतेखाली ह्या ठिकाणी जयंती समारोहाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाला सौ कमलेश्वरीताई भेलावे, सरपंच, ग्रामपंचायत सोनेखारी, ज्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन असे आमचे माननीय श्री इंद्रकुमारजी रहांगडाले, पोलीस पाटील सोनेखारी, कार्यक्रमाचे दीप झलक आमच्या सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष बेदीजी, पुरुषोत्तमजी बिसेन, संचालक सेवा सहकारी संस्था पिपरटोला, राजेशजी किरसान, ग्रामपंचायत सदस्य, श्री ललित भाऊ ठाकूर, उपसरपंच, नरेश भाऊ बोपचे, पत्रकार आणि आमचे सहयोगी मित्र धनीराम भाऊ बिसेन, उपसरपंच येरमळा, ललित भाऊ सरनागर, गुड्डू भाऊ चौधरी आणि गातेताई, ग्रामपंचायत सरपंच, मुनेश्वरीताई रहांगडाले, आशा सेविका आणि पिपरटोल्याचे आमचे छोटे बंधू परवीनजी ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य आणि नेतामजी, बोरकरताई आणि ह्या मंचावर ज्यांचे ज्यांचे पिवळ्या दुपट्ट्याने आणि तिलक लावून ज्यांचे स्वागत झालं असं माझे समाज बांधव, भगिनी, गावकरी बंधू आणि भगिनींनो, आपण मोठ्या थाटामाटात क्रांतीसूर्य महामानव शहीद बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे अनावरण इसवी सन 2018ला आम्ही स्थापना केली, तेव्हापासून आजपर्यंत कोरोनाचा काळ बॅक करून आज 24 आम्ही सगळे कार्यक्रम ह्या ठिकाणी मोठ्या उत्सवात आमचे समाज बांधव करतात. परंतु ह्या एक जयंतीच्या माध्यमातून समाज बांधवांना माझी एक विनंती आहे की महामानव बिरसा मुंडा यांनी अगदी अल्पवयामध्ये त्यांनी समाजासाठी जी क्रांती घडवून आणली आणि ती क्रांती त्यांची समाज त्यांनी जागृती केली. समाजावर अन्याय अत्याचार होत असे ते थांबवण्याचा प्रयत्न केला आणि थांबवून नाही तर आपण निरंतर तो आमच्या समाजावर जो अन्याय अत्याचार होत आहे त्याच्यावर कुठंतरी आळा बसेल अशा प्रकारची त्यांनी आमच्या समाज बांधवाला एक मोठी क्रांती करून आणि जेव्हा शिक्षणाचा प्रवाह नव्हता तेव्हाही ते अगदी 5-6 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांना एक समाजाची भूमिका पटली आणि जहागीरदार जमीनदार ज्यांनी आमच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केला, दिशाभूल केली, परंतु मिशनरीच्या माध्यमातून इंग्रज राजवटीतून आपल्याला सावरण्याची एक शिक्षणाच्या माध्यमातूनच त्यांना एक प्रेरणा मिळाली. म्हणून समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपले मुलं मुली चांगले उच्च शिक्षण देऊन त्यांना घडवू आणि शिक्षणापासूनच कुठंतरी एक समाजाची दिशा आणि दशा पलटेल. जोपर्यंत आमचे मुलं उच्च शिक्षण घेणार नाही तोपर्यंत आमचे समाज वर जाणार नाही. शासनाच्या भरपूर अशा योजना आहेत, परंतु त्यांचा लाभ आमचे आदिवासी बंधू घेत नाही. उच्च शिक्षणासाठी शासन परदेशापर्यंत जाण्यासाठी त्यांना मोफत शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे आणि आदिवासी हॉस्टेलच्या माध्यमातून आपल्या जे गरीब आदिवासी आहेत त्यांनी आदिवासी हॉस्टेलच्या माध्यमातून पुढचं शिक्षण घेऊन एक चांगले उच्च शिक्षित अधिकारी बनावा आणि समाज हितामध्ये कुठंतरी हातभार लावावा, एवढेच आजच्या प्रसंगी बोलतो आणि मी आपले दोन शब्द समाप्त करतो. जय सेवा, जय बिरसा, जय गोंडवाना.